Nashik Kanya या माझ्या यूट्यूब चॅनलवर आज आपण बघूया तुमच्या गोंडस मुलींसाठी दोन अक्षरी नाविन्यपूर्ण नावे. दोनशे पंच्याऐंशी नावे आहेत. आवडली तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. पहिले नाव आहे भव्या, भूमी, भुवी, भक्ती, भानू, बेला, ब्रीती, ब्रिजा, बन्नी, आद्या, आभा, अश्वी, अन्वी, अर्श, अर्क्षा, अंशू, अंशा, अर्शी, अश्मी, अरु, अंशी, आर्या, आर्ची, आस्था, धृती, धन्वी, ध्रुवी, धात्री, धैर्या, ध्येया, धर्षा, गार्गी, गीता, गेष्णा, ग्रीष्मा, ग्रेसी, गुंजा, जया, ज्योती, ज्येष्ठा, चारू, चार्मी, चित्रा, चंद्रा, दित्या, दिशा, दिती, दिव्या, त्रिती, द्विती, दीक्षा, द्रुमी, द्विजा, दर्शा, दीक्षी, जिया, जयस्वी, जुही, जुई, जशवी, ईशा, इला, इरा, इश्मा, हर्षी, रीता, हेमा, हर्षा, ऋत्वी, हिना, हंशू, हृदया, ईना, इच्छा, इंदू, काव्या, खुशी, कशवी, कृपा, क्रिशा, क्षमा, किंजू, किमी, कीर्ती, लारा, लीना, लेखा, लिझा, लिशा, लाली, लक्ष्मी, लता, लब्धी, लीला, मोक्षा, माही, मीरा, माला, मिठू, मिता, मधू, मेधा, मिनू, मंजू, मैत्री, मीत, मंदा, माया, मनु, मेश्वा, मुक्ती, मीना, मंत्रा, नित्या, निवा, निशी, नेहा, नीती, निभा, निमा, भामा, बिंदू, बानी, बीना, बाली, अनु, चार्वी, चीना, छवी, छाया, चंपा, दिया, दीपा, डिम्पी, दया, डॉली, दीप्ता, गौरी, गंगा, हिरा. तिथी, तीर्था, तुर्वी, तनु, तारा, तृष्णा, उर्वी, उर्मी, ऊर्जा, उर्वा, वेदा, वाणी, वीणा, विभा, वीरा, वर्षा, व्योमा, विद्या, युक्ता, यशवी, युगा, नीतू, नंदा, नीरा, नीता, निम्मी, निष्ठा, नीना, निशा, नव्या, प्रिशा, प्राप्ती, पिहू, प्रेक्षा, परवी, पूर्वी, पूर्वा, प्रेषा, प्रीत, प्रीती, प्रिया, शीला, पूजा, पर्णा, पर्ण, पूर्णा, पिंकी, प्रेमा, प्राची, प्रव्या, पुष्पा, प्रज्ञा, पूर्ती, पारू, प्रिथा, पृथ्वी, ऋत्वी, रिया, राही, रुही, रीना, रीमा, झारा, जाई, रिचा, रिद्धी, रीत, रितू, रेटा, रिवा, रेश्मा, रिश्वा, रक्षा, राखी, रमा, रानू, रेवा, रिंकू, रिंकी, रंभा, रुंची, रूपा, रूबी, रश्मी, झिया, रुचा, रुची, ऋता, ऋतू, राशी, रिमशा, राधा, रत्ना, रेखा, साची, साक्षी, सारा, साल्वी, सावी, संशी, स्मिता, सर्वा, सोनी, स्मृती, सुधा, स्पर्शा, शीना, शैला, शुची, शिनी, शैलू, क्षमा, श्यामा, शर्वा, शिल्पी, शक्ती, स्नेहा, सौम्या, सुची, स्वप्ना, शांती, सिद्धी, सूर्या, शुभ्रा, शैली, श्रेया, श्रिया, श्रीजा, श्रीनी, श्रुवा, श्रुती, श्रीती, श्रवी, श्रीषा, श्रेष्ठा, श्रद्धा, शिवा, शौर्या, स्पर्शा, त्रिशा, त्रयी, त्रिती, तन्वी, त्विषा, तेजा, सौम्या. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा आणि Nashik Kanya हा माझा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.